नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, महिलांसाठी सुरक्षित प्रवास आणि स्वयंपूर्ण रोजगाराच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हणजेच पिंक ई रिक्षा योजना आता महाराष्ट्रात सुरू झाली आहे. मित्रांनो, नागपूर येथे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महिला व बालविकास विभागाच्या वतीने पिंक ई रिक्षा योजनेचा भव्य शुभारंभ पार पडला. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे महिलांना सुरक्षित प्रवासाची हमी देणे आणि त्याचबरोबर त्यांना शाश्वत रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे. पिंक ई रिक्षा योजनेअंतर्गत महिलांना मिळणार आहे कर्ज, वाहन प्रशिक्षण, परवाना, 5 वर्षांपर्यंतची मोफत देखभाल आणि चार्जिंग सारख्या सर्व सुविधा. यामुळे महिलांना केवळ रोजगार नव्हे तर दीर्घकालीन आत्मनिर्भरता देखील मिळणार आहे. या योजनेसाठी नागपूर मेट्रोसोबत करार करण्यात आलेला आहे. तसेच विमानतळ प्राधिकरण, पर्यटन विभाग, ओला आणि उबर सारख्या कंपन्यांसोबत देखील भागीदारीसाठी प्रारंभिक बोलणी सुरू आहे. सध्या ही योजना नागपूरमध्ये सुरू झाली असली तरी पुढील टप्प्यामध्ये राज्यातील इतर महानगरपालिका आणि अवर्ग नगरपालिकांमध्ये देखील ही योजना राबवण्यात येणार आहे. या योजनेच्या पहिल्या टप्प्यामध्ये 10,000 पिंक ई रिक्षा वितरित करण्याचे उद्दिष्ट असून त्यापैकी 5,000 रिक्षा पुढील 6 महिन्यांमध्ये वाटप करण्यात येणार आहेत. या कार्यक्रमामध्ये महिला व बालविकास विभागाच्या राज्यमंत्री श्रीमती मेघना बोर्डीकर, आमदार संदीप जोशी, आमदार आशिष देशमुख, विभागाचे सचिव डॉक्टर अनुप कुमार यादव, आयुक्त नैना गुंडे, महामेट्रोचे MD Shravan Hardikar आणि इतर मान्यवर उपस्थित होते. पिंक ई रिक्षा योजना ही केवळ एक योजना नाही तर महिलांच्या सक्षमीकरणाची सुरुवात आहे. आता महिला बनतील स्वतःच्या जीवनाच्या प्रवासाच्या चालक. अशाच महत्त्वाच्या योजना आणि अपडेट्स मराठीमध्ये पाहण्यासाठी आपल्या YouTube चॅनलला लगेच Subscribe करा आणि व्हिडिओला शेअर नक्की करा. धन्यवाद.